नमस्कार, आज आपण एक अशी जबरदस्त रेसिपी बघणार आहोत जी पौष्टिक तर आहेच, पण चवीलाही इतकी भन्नाट आहे की मुलं आवडीने खातील. चला तर मग बघूया हा पौष्टिक अंडे आणि पनीर पराठा कसा बनवायचा. लहान मुलांना पौष्टिक खाऊ घालणं म्हणजे एक मोठं चॅलेंज असतं, नाही का? खास करून जर त्यांना अंडी किंवा पनीरसारखे पदार्थ आवडत नसतील तर मग नाश्त्याला काय द्यायचं हा प्रश्नच असतो. पण थांबा, काळजी करायचं काहीच कारण नाही, कारण आपल्याकडे आहे एक सुपर ऑप्शन. हा पराठा म्हणजे प्रोटीन, कॅल्शियम आणि एनर्जीचा खजिना आहे, जो चवीलाही एकदम मस्त लागतो. चला तर मग सगळ्यात आधी हे बघूया की हा पराठा नेमका इतका पौष्टिक का आहे. तर बघा, ह्या पराठ्याचं गणित खूप सोपं आहे. यात साधारणपणे साठ टक्के आहे गव्हाचं पीठ, जे मुलांना मस्त एनर्जी देतं. मग तीस टक्के आहे प्रोटीनचं मिश्रण, म्हणजे अंडी, पनीर आणि चीज, आणि बाकी दहा टक्क्यांमध्ये इतर साहित्य. म्हणजे काय की कार्बोहायड्रेट्स आणि प्रोटीनचा एकदम परफेक्ट बॅलन्स. चला मग आता बघूया हे मस्त पराठे बनवायला आपल्याला काय काय लागणार आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला लागेल तीन वाट्या गव्हाचं पीठ, सोबत पाव वाटी तांदळाचं पीठ घ्यायचंय. सारणासाठी पाऊण वाटी खिसलेलं उकडलेलं अंड, अर्धी वाटी खिसलेलं पनीर आणि पाव वाटी खिसलेलं चीज. आणि मसाल्यांमध्ये अगदी चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ, एक चमचा तेल आणि हो, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि कोथिंबीर. सगळं साहित्य जमलंय? मग चला आता कृतीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण बनवणार आहोत या पराठ्याचं चविष्ट सारण. सारण बनवणं तर अगदी सोपं आहे. बघा, सगळ्यात आधी काय करायचं, उकडलेली अंडी छान किसून घ्यायची. झाली की त्यात घालायचं किसलेलं पनीर आणि चीज. आता चवीसाठी त्यात टाकूया बारीक चिरलेली हिरवी मिरची, कोथिंबीर आणि मीठ. आणि मग हे सगळं मस्तपैकी एकजीव करून घ्यायचं. झालं आपलं सारण तयार. आता इथे एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, ती लक्षात ठेवा. आपलं जे सारण आहे ते कोरडं पण मऊ असायला हवं. त्याला जर खूप पाणी सुटलं तर पराठा लाटताना फाटू शकतो. आपलं सारण तर मस्त तयार आहे. आता वळूया पराठ्याच्या दुसऱ्या महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजे पीठ मळण्याकडे. तर पीठ मळायला काय करायचं, एका परातीत गव्हाचं आणि तांदळाचं पीठ एकत्र करून घ्या. मग त्यात टाका चवीनुसार मीठ, चिमूटभर हळद आणि एक चमचा तेल. आता थोडं थोडं पाणी घालत पीठ छान मऊ पण थोडंसं घट्टसर मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालं की लगेच पराठे लाटायला घेऊ नका. त्याला थोडा आराम द्या. साधारण पाच ते सात मिनिटं ते छान झाकून ठेवा. आता प्रश्न पडेल की पीठ का झाकून ठेवायचं, तर पीठ मुरवण खूप गरजेचं आहे. ह्या एका सोप्या स्टेपमुळेच पराठे एकदम मऊ होतात आणि लाटताना अजिबात त्रास होत नाही. चला तर मग आतापर्यंत आपण जे काही पाहिलं त्यातले सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे म्हणजे यशस्वी पराठ्यांचं रहस्य काय आहे ते एकदा पटकन बघून घेऊया.
तर चार महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. एक, हा पराठा प्रोटीन, कॅल्शियम आणि एनर्जीचा खजिना आहे. दुसरं, सारण कोरडं ठेवा, म्हणजे पराठा फाटणार नाही. तिसरं, पीठ कमीत कमी पाच ते सात मिनिट मुरू द्या, म्हणजे पराठे मऊ होतील. आणि चौथं, गहू आणि तांदळाच्या पिठाचं कॉम्बिनेशन वापरल्यामुळे पराठ्यांना एक वेगळाच छान पोत येतो. तर मग मूळ प्रश्न हा आहे की एकाच पदार्थात उत्तम चव आणि परिपूर्ण पोषण मिळवणं हे खरंच शक्य आहे का? चला, आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. ही लढाई जवळपास सगळ्यांच्याच घरातली आहे. चव निवडायची की पोषण? नेहमीच या दोन्हींपैकी एकाची निवड करताना कुठेतरी तडजोड करावीच लागते. हे बघा, एका बाजूला आहे चव, जी जिभेला हवी हवीशी वाटते, मनाला तृप्त करते. तर दुसऱ्या बाजूला आहे पोषण, जे शरीराला निरोगी आणि ऊर्जावान ठेवतं. अनेकदा वाटतं की या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या वाटांवर आहेत. पण आज आपण जो पदार्थ पाहणार आहोत तो म्हणजे पराठा या दोन्ही वाटांना एकत्र आणतो. मग हा जादुई पराठा तयार तरी कसा करायचा? बरं, याची सुरुवात होते एका कलेपासून आणि ती कला आहे पराठा लाटण्याची. हो, ही एक कलाच आहे. ह्याची प्रक्रिया अगदी सरळ सोपी आहे. आधी पिठाचा एक छोटासा गोळा घ्या आणि त्याची पोळी लाटा. मग बरोबर मध्यभागी आपलं चविष्ट सारण ठेवा. आता सगळ्या बाजूंनी पीठ व्यवस्थित बंद करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, अगदी हलक्या हातांनी पुन्हा एकदा लाटून पराठा तयार करा. आणि यातली एक गुरुकिल्ली लक्षात ठेवा, जर लाटताना जास्त जोर लावला तर सारण बाहेर येऊन पराठा फाटू शकतो. त्यामुळे हलक्या हाताने लाटणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. यामुळेच पराठा मस्त टम्म फुगतो आणि त्याची चव ही अप्रतिम लागते. चला, आता आपण पुढच्या टप्प्याकडे जाऊया, जिथे खरी जादू घडते, म्हणजे पराठा भाजण्याची पद्धत. इथेच एका कच्च्या पराठाचं रूपांतर सोनेरी खमंग पदार्थात होतं. यासाठी काय करायचंय? आधी तवा चांगला गरम होऊ द्या, त्यावर पराठा टाका आणि मग दोन्ही बाजूनी तेल किंवा साजूक तूप लावून खरपूस भाजा. याच खरपूस भाजण्यामुळं पराठ्याला ती कुरकुरीत आणि अप्रतिम चव येते. आणि जेव्हा पराठ्यावर असे सोनेरी डाग दिसू लागतात आणि घरात तुपाचा तो खमंग वास दरवळायला लागतो ना, तेव्हा समजायचं की आपला पराठा तयार होण्याच्या अगदी जवळ पोचला आहे. आणि झाला, आपला गरमागरम स्वादिष्ट पराठा खाण्यासाठी अगदी तयार आहे. पराठा तर तयार झाला, पण त्याचा खरा आनंद कशासोबत घ्यायचा? चला, आता ते पाहूया. हा गरमागरम पराठा थंडगार दह्यासोबत तर अप्रतिमच लागतो, किंवा मग आंबट गोड टोमॅटो सॉससोबत, नाहीतर फक्त एका लोण्याच्या गोळ्यासोबतही खाऊन बघा. आणि हो, मुलांच्या डब्यासाठी तर हा एक पौष्टिक आणि पोटभरीचा सर्वोत्तम पर्याय आहे. ही एक अशी डिश आहे ज्याला मुलं कधीच नाही म्हणणार नाहीत. चवीला इतकी छान आणि आतून पौष्टिक, त्यामुळे पालकांसाठी सुद्धा हा एक मोठा दिलासाच असतो, नाही का?
आता चवीबद्दल तर आपण बोललो, पण आपण सुरुवातीला पोषणाचाही उल्लेख केला होता. मग आता वेळ आहे या पराठ्याच्या आत दडलेल्या आरोग्याच्या खजिनाबद्दल जाणून घ्यायची. या पराठ्यातलं प्रत्येक साहित्य आपापलं काम चोख बजावतं. अंड्यांमधून मिळतं भरपूर प्रोटीन, पनीर देतं हाडांसाठी आवश्यक कॅल्शियम, गव्हाच्या पिठामुळे मिळतं फायबर आणि चीज ते तर चवीत भर घालतंच. हे सगळं मिळून या पराठ्याला एक संपूर्ण आहार बनवतं. म्हणजेच काय, तर हा पराठा म्हणजे चव आणि पोषणाचा एक अगदी योग्य मिलाफ आहे. आपण सुरुवातीला जो प्रश्न विचारला होता ना की हे शक्य आहे का, त्याचं हे एक चविष्ट आणि समाधानकारक उत्तर आहे.
तर मग शेवटी तोच प्रश्न पुन्हा एकदा, चव आणि आरोग्य आपण खरंच दोन्ही एकत्र निवडू शकतो का? या पराठ्याच्या उदाहरणावरून एक गोष्ट तर नक्कीच सिद्ध होते की जर आपण योग्य पदार्थ आणि योग्य पद्धत निवडली तर आरोग्याशी तडजोड न करता चवीचा पुरेपूर आनंद घेता येतो.
तुम्हाला अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा असल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.